नवनिर्वाचित खासदारांचे मुकुंदनगर येथे जंगी स्वागत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी भाजपचे उमेदवार खासदार सुजय विखे यांचा पराभव केला. या विजयानंतर खासदार निलेश लंके यांचा ठिकठिकाणी स्वागत होत आहे. तसेच काल रात्री मुकुंदनगर भागात खासदार निलेश लंके यांचं जंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. या निवडणुकीमध्ये महायुतीला मुस्लिम समाजाचं एक गठ्ठा मतदान झालंय. अहमदनगर शहरातून निलेश लंके यांनी चांगली मते मिळाली आहेत, त्यामुळे मतदारांचे आभार मानण्यासाठी आलो असल्याचं खासदार निलेश लंके यांनी यावेळी म्हटलंय.
आज खऱ्या अर्थाने अ, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आणि त्या निवडणुकीमध्ये मुकुंदनगर आणि मुकुंदनगर परिसरातील जे चित्र मला पाहायला मिळालं ते एक अविस्मरणीय चित्र होतं की अ, सर्व माझा मुस्लिम समाज एकवटला होता या निवडणुकीच्या माध्यमातून. त्यामुळं आज अ, त्यांचे सर्वांचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. या भागामध्ये अ, दर्गा दायरा या ठिकाणी अ, त्या ठिकाणी सुद्धा अ, दर्शनासाठी आलो. अलीकड पण एक अ, फकीरवाड्यामध्ये एक दर्गा आहे, त्या दर्ग्याचं सुद्धा आज या ठिकाणी दर्शन घेऊन माझ्या सर्व मुग मुकुंदनगरवासियांना आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.